नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आज एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. महाराष्ट्र शासनाच्या कांदा अनुदान योजना दोन हजार बावीस तेवीसमध्ये फेरछाननी झाल्यानंतर पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना आता थेट अनुदानाची रक्कम मिळणार आहे. आज आपण या योजनेचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. पात्रता, किती रक्कम मिळणार, कोणत्या जिल्ह्याला किती निधी आणि वितरणाची प्रक्रिया काय असेल. चला तर मग सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाच्या सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाने दोन हजार बावीस तेवीसमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ही योजना सुरू केली होती. महाराष्ट्र शासनाच्या सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाने दोन हजार बावीस तेवीसमध्ये लाल कांदा विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी अशी अनुदान योजना सुरू केली होती. ही विक्री एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार, थेट पणन अनुज्ञप्तीधारक किंवा नाफेड केंद्रावर झालेली असावी लागते. योजनेच्या सुरुवातीला काही शेतकऱ्यांना त्यांच्या सात बारा उतार्यावरच्या नोंदीमुळे अपात्र ठरवण्यात आले होते. मात्र शासनाने मे दोन हजार तेवीसमध्ये फेरछाननीचे आदेश दिले आणि पणन संचालक पुणे यांना तपासणी करून नवीन यादी सादर करण्यास सांगितले. या फेरछाननीनंतर अनेक शेतकरी पात्र ठरले आणि आता त्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे. या फेरछाननीनंतर एकूण चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकरी पात्र ठरले असून त्यांना मिळून अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात रुपये इतका निधी वितरित केला जाणार आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील नऊ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना अठरा कोटी अठ्ठावन्न लाख, साताऱ्यातील दोन हजार दोन शेतकऱ्यांना तीन कोटी तीन लाख, अहिल्यानगरमधील एक हजार चारशे सात शेतकऱ्यांना दोन कोटी एक्क्याऐंशी लाख, जळगावातील तीनशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी सहा लाख, पुणे ग्रामीणमधील दोनशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना अठ्ठ्याहत्तर लाख चोवीस हजार, रायगडमधील दोनशे एकसष्ट शेतकऱ्यांना अडुसष्ट लाख शहात्तर हजार, धुळ्यातील त्रेचाळीस शेतकऱ्यांना पाच लाख एकाहत्तर हजार, सांगलीतील बावीस शेतकऱ्यांना आठ लाख सात हजार आणि नागपूरमधील दोन शेतकऱ्यांना सव्वीस हजार आठशे रुपये इतकी मदत मिळणार आहे. अशा प्रकारे एकूण दहा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. ही रक्कम पणन संचालक कार्यालय, पुणे यांच्यामार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. निधी वितरित झाल्यानंतरचा अहवाल एका महिन्याच्या आत शासनाला पाठवण्यात येईल. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने आणि जलदगतीने पूर्ण होणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुमचे नाव पात्र यादीत आहे का ते नक्की तपासा. पात्र यादीसाठी तुम्ही पणन विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत चौकशी करू शकता. तुमच्या बँक खात्याची माहिती आणि आधार लिंकिंग व्यवस्थित आहे का तेही तपासा, जेणेकरून रक्कम जमा करण्यात अडचण येऊ नये. ही होती कांदा अनुदान योजना दोन हजार बावीस तेवीस फेरछाननीनंतरची संपूर्ण माहिती. तुम्ही पात्र असाल तर लवकरच तुमच्या खात्यात निधी जमा होईल. ही माहिती आपल्या गावातील, शेजारच्या आणि ओळखीच्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशा शेतकरी हिताच्या योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत सतत पोहोचवत राहणार आहोत. धन्यवाद.